नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, उद्धव ठाकरे हे वारंवार आम्ही मर्द आहोत, आम्ही मर्दाची अवलाद आहोत असं अनेक वेळा जाहीर सभांमध्ये, पत्रकार परिषदेमध्ये सांगत असतात. पत्रकार परिषद असतील किंवा जाहीर सभा असतील, त्यांच्या त्या प्रवचनात हे मर्दाची औलाद, मर्द हे वाक्य कुठे ना कुठेतरी येतच. तसंच आपल्या विरोधकांना डिवचण्यासाठी तुम्ही मर्दाची औलाद असाल तर पुढे या, तुम्ही अमक करा, तुम्ही मर्द असाल तर तमक करा, तुम्ही हे असाल तर हे करा, असं सातत्याने बोलत असतात. पण हे उद्धव ठाकरे स्वतः भीतात हे मात्र आता पुढे आलेलं आहे. उद्धव ठाकरे नेमके कोणाला भीतात असं त्यांच्याच एका मित्राने जाहीररित्या विचारलेलं आहे. उबाठा सेनेचा मित्रपक्ष असलेला वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंबद्दल हे वाक्य उच्चारलंय. उद्धव ठाकरे कोणाला भीतात हे माहीत नाही असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की त्यांचाच मित्र त्यांच्याबद्दल सांगतोय की उद्धव ठाकरे भीतात. आणि मग उद्धव ठाकरे जर भीत असतील तर मर्द, मर्दाची औलाद वगैरे वगैरे हे काय असतं? हे तत्कालीन असतं किंवा त्याही पेक्षा आपण भियालेलो आहोत हे अन्य कोणाला दिसू नये या अर्थाने उद्धव ठाकरे हे सगळं बोलत असतात का? तुम्ही मी म्हणालो असतो तर गोष्ट वेगळी आहे मित्रांनो, पण त्यांचा मित्र पक्ष असलेल्या वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर ज्या वेळेस सांगतात की उद्धव ठाकरे कोणाला भीतात हे माहीत नाही, त्यावेळेस यावर विश्वास ठेवावा लागतो. आणि मग उद्धव ठाकरे यांच्या त्या मोठ्या मोठ्या बाता या गमजा असतात हे स्पष्ट होतं. सध्या निवडणुकीचा माहोल सुरू आहे आणि त्यासाठी महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची कवायत सुरू झालेली आहे. जागा वाटप करताना अनेक अडचणी त्यांना येत आहेत. त्यातच वंचित बहुजन आघाडीला या आघाडीमध्ये म्हणजे महाविकास आघाडीमध्ये स्थान मिळणार का हा प्रश्न आहे. त्याबद्दल पत्रकारांनी ज्यावेळेस प्रकाश आंबेडकरांना विचारलं की उद्धव ठाकरे हे तुमच्या सोबत आहे, तुमची युती आहे, मग तुम्ही आघाडीत जाणार का? त्यावेळेस प्रकाश आंबेडकर म्हणाले की हो, आमची आणि उबाठा सेना यांची युती आहे, पण ती युती आहे हे जाहीररित्या सांगायला उद्धव ठाकरे भीतात आणि ते कोणाला भीतात हे मला माहीत नाही.
आहे की नाही गंमत मित्रांनो? प्रकाश आंबेडकर मातोश्रीवर गेले आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांची उबाठा सेना आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये युती झाली. त्याची जाहीर घोषणाही या दोन नेत्यांनी एका पत्रकार परिषदेत केली. पण त्यानंतर आमची वंचित बहुजन आघाडीसोबत युती आहे हे उद्धव ठाकरे यांनी त्यानंतर अनेक वेळा जाहीररित्या सांगितलेलं नाही. वंचित बहुजन आघाडीसोबत आपली युती आहे हे उद्धव ठाकरे सांगायला घाबरतात आणि ते खरं देखील आहे, कारण युती तर झालेली आहे, पण त्यानंतर वंचित बरोबर आपली युती आहे हे उद्धव ठाकरे यांनी सांगितलं नाही. मग नेमकं उद्धव ठाकरे कोणाला घाबरतात हा प्रश्न जो प्रकाश आंबेडकरांनी विचारला तो प्रश्न इथे महत्वाचा ठरतो. उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीमध्ये स्थान मिळवणं हे सध्या गरजेचं आहे. उबाठा सेनेची ताकद क्षीण झालेली आहे. त्यांचे आमदार खासदार आता त्यांच्यासोबत राहिलेले नाहीयेत, अनेक पदाधिकारी निघून गेलेले आहेत आणि अशा वेळेस आपल्या पक्ष जगवण्यासाठी उद्धव ठाकरे यांना कोणाच्या तरी सहाऱ्याची गरज आहे आणि हा सहारा अर्थातच महाविकास आघाडीमधून आपल्याला मिळू शकतो आणि त्यामुळे आपण महाविकास आघाडीत असणं गरजेचं आहे हे उद्धव ठाकरे यांना माहिती आहे. महाविकास आघाडीमध्ये जाणं ही उद्धव ठाकरे यांची अगतिकता आहे आणि त्यामुळे मित्रांनो महाविकास आघाडीत जाताना असं कोणतंही कृत्य आपल्याकडून होऊ नये जेणेकरून महाविकास आघाडी तुटेल आणि आपल्याला स्वतंत्र लढावं लागेल. जर आपण स्वतंत्र लढलो तर आपली काही धडगत नाही हे देखील उद्धव ठाकरेंना माहिती आहे आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल उद्धव ठाकरे थोडीशी संयमाची भूमिका घेत आहेत. ते थेट असं काहीच बोलत नाहीयेत. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये घेणं हे काँग्रेसला सध्या तरी मान्य नाहीये, कारण काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकर यांचा 36चा आकडा आहे. दुसऱ्या बाजूला शरद पवार यांनी हिरवा कंदील जरी दाखवला असला प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी, तरीही शरद पवार जे बोलतात त्यावर 100% अंमल करत नाहीत. हा आतापर्यंतचा इतिहास आहे. पवार जे बोलतात त्याच्या नेमकं उलट करतात आणि त्यामुळे पवारही प्रकाश आंबेडकरांबद्दल 100% आश्वस्त असतील असं नाहीये.
अशा वेळेस वंचित बहुजन आघाडीशी आमची युती आहे असं सांगून जर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत गेले तर दुसरा पर्याय तिथे खुला होऊ शकतो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी सांगू शकते की वंचितची तुमच्या बरोबर युती आहे तर तुमच्या वाट्याला ज्या जागा येतील त्यातल्या जागा तुम्ही वंचित बहुजन आघाडीला द्या. आणि हे पवार 100% सांगू शकतात, काँग्रेसही सांगू शकते, कारण महाविकास आघाडीमध्ये असताना केवळ तीन पक्ष म्हणजे उबाठा सेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तीनच पक्ष यांचंच अस्तित्व मान्य करण्यात आलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी युती केलेली आहे, पण ती युती उबाठा सेनेसोबत केलेली आहे आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकर आणि त्यांची आघाडी ही काही महाविकास आघाडीची गरज किंवा जबाबदारी असू शकत नाही आणि हे उद्धव ठाकरे यांना माहिती आहे आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे वंचित बहुजन आघाडी सोबत आपल्या युतीबद्दल काहीही बोलत नाहीये आणि तिथे नेमकं उद्धव ठाकरे घाबरले आहेत हे प्रकाश आंबेडकर सांगतात. प्रकाश आंबेडकर काय म्हणतायत हे लक्षात घेतलं पाहिजे. प्रकाश आंबेडकर म्हणतायत की आमची वंचित बरोबर युती आहे असं उद्धव ठाकरे का सांगत नाहीयेत? जर उद्धव ठाकरे यांनी ते सांगितलं, जाहीररित्या परत स्पष्ट केलं, तर उबाठाच्या वाट्याला ज्या काही 13-14 जागा येतील त्या जागा त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला हिस्सेदारी द्यावी लागणार आणि जर नाही दिली तर वंचित बहुजन आघाडी बाजूला होईल. इतकंच नाही मित्रांनो, तर उबाठा सेना फार आग्रह केला तर महाविकास आघाडी देखील कोसळेल आणि ते निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांना नको आहे आणि म्हणून उद्धव ठाकरे घाबरले आहेत. आता इथे मर्द, मर्दाची अवलाद हे कुठेच नाहीये मित्रांनो आणि ते येणारही नाहीये, कारण आता अस्तित्वावर आलेलं आहे आणि ज्या वेळेस अस्तित्वावर येतं तेव्हा सगळं शौर्य, धैर्य हे निघून जातं आणि तिथे मात्र हाजीहाजीच करावी लागते आणि तीच परिस्थिती सध्या उद्धव ठाकरे यांच्यावर आलेली आहे. असो मंडळी, बघूया काय होतं. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तू आधी केलंस.